हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे लसूण शेव. लसूण टाकलेली शेव एकदम कुरकुरीत अशी ही शेव होते आणि चविष्ट असते आणि लसणामुळे त्याची चवट शेवची चव एकदम भन्नाट होते. आपण लसूण, ओवा, जिरं हे असं टाकून करणार आहे. मार्केटमध्ये मिळते तशीच आपण घरी बनवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता आपण बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. 2 मोठे बाऊल आपण बेसन घेतले आणि ओवा, जिरं, लसूण भरपूर टाका. हे आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारी, कोणी पण नवीन शिकू असते ते नवीन शिकणारे असतील ते पण करू शकतील. एकदम झटपट होणारी, कमी साहित्यात आणि एकदम चविष्ट अशी ही शेव होते. आपण हे आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे सगळं मिक्सरमध्ये टाकलं आपण. आपण पाणी टाकूया अर्धी वाटी आणि वाटून घेऊया. सगळं वाटून घेतलं. हे आपण असं पाणी टाकूया. आपण बेसनात तिखट टाकूया आणि आता आपण हे मीठ टाकूया. तर मीठ टाकूया, मोहन टाकू याच्यात आपण 2 चमचे गरम केलेलं, म्हणजे आपल्या मोहन टाकल्याने आपल्या खुसखुशीत होती, कुरकुरीत होतील अशा. मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ते 10 मिनिटात पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे त्यात सगळा अर्क उतरतो, लसूण, जिरं, ओवा. आता आपण वाळून घेऊ याच्यात, मिक्स करून घेऊया आपण याला. एकदम घट्ट पण नाही भिजवायचं आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम साईजचं असं भिजवायचं. ही मसाल्याचं पाणी टाकून घेतलं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. असं भुजून घेतले आपण, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता आपण शेव करायला घेऊया. त्याला सगळं आपण साचा आहे त्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे पटकन सरकतात शेव. अशी दोनदा आपण छान भरूया, असं पूर्ण भरून घ्यायचं साचा म्हणजे दाबून दाबून. आपण टाकूया दुसरं.
गॅस मिडियमच ठेवा. हे बुडबुडे कमी झाले की आपण पलटून घेऊया. मग आता आपण पलटून घेऊया दुसऱ्या साईडने. एकदम मार्केटसारखे दुकानात आपण आणतो ना लसूण शेव, ती एकदम तशीच टेस्टी होते. छान झाली आपली शेव. आता आपण काढूया तिला, दुसरी टाकूया. बघा आपण पलटून घेऊ, ही छान झाली बघा. तर दुसऱ्या साईडने होऊन देऊ. आपण ही काढून घेऊया. एकदम छान झाली बघा. आता काढली ना, बुडबुडे ते कमी झाल्यावर आपण पलटून घेऊया, म्हणजे आपली शेव चांगली शिजली. आता आपण बघा दुसऱ्या साईडने होऊ देऊया की मग आपण आता हे बुडबुडे येतात तेव्हा हे कमी झाले की आपण काढून घेऊया. छान आपली झाली आहे, हे काढूया आपण. त्याच पिठाच्या जाड लसूण शेव केली आणि ही बारीक शेव केली, तर एकदम कुरकुरीत झाली आहे. आणि या पण बघा एकदम छान झाले आपले शेवा एकदम छान झाले. बघता क्षणी खायची अशा हे आपल्या शेव झाले. तुम्ही घरच्या घरी असे मार्केटसारखे शेव करू शकता. ही बघा, ही पण एकदम छान आहे. आणि ही पण बघा, आता तोडून दाखवते. आणि चवीला एकदम छान होतात, एकदम छान. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा घरच्या घरी शेव. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडतील अशी ही शेव. आणि लसूणी शेव, लसूण टाकल्याने त्याची चव भन्नाट लागते. हे बघा, ही पण एकदम कुरकुरीतची. ही तुम्ही याची भाजी पण करू शकता, शेवभाजी. एकदम 2 वाट्याच्या मोठ्या याच्यात तुमच्या एवढ्या भरपूर शेव होतात. दुकानातून आपण आणतच असतो, पण घरच्या घरी केली तर मला घरचे मुलं आणि लहान मुलांपासून मोठे नक्की आनंदाने खातील. तुम्ही दिवाळीसाठी अशा प्रकारे लसूण शेव नक्की करा. काही मेहनत नाही याच्यासाठी, झटपट होत. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला प्रोत्साहन मिळते. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. मस्त खा, आनंदित राहा, स्वस्थ राहा. Thank you, धन्यवाद.